महिंदा पोखरी या ठिकाणी जरांगे पाटलांचे बॅनर लावले होते, चलो मुंबई. या ठिकाणी काही समाजकंटकांनी बॅनर फाडलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटोचं ब्लेडनी कापून ते बॅनर फाडलेलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व ज्यांनी हे कृत्य केले त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. तसंच डोकरवाडी या ठिकाणी काही समाजकंटकांनी धनगर समाजाच्या विषयी वाच्यता शिवीगाळ करून अपशब्द वापरलेले आहेत. त्यांना ताबडतोब अटक करावं व त्यांच्या कठोर कठोर कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो व समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे लोक आहेत त्या लोकांना ताबडतोब आळा घालावा असं मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
बीड तालुक्यातील पोखरी मैंदा या ठिकाणी मराठा आंदोलकाचं चलो मुंबई हे जे बॅनर आहे ते ब्लेडनी जाणीवपूर्वक फाडलेलं आहे. त्याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुद्धा फोटो कट केलेला आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भावना दुखलेल्या आहेत. त्याचबरोबर शिरूर कासार तालुक्यातील ढोकरवाडी या ठिकाणच्या काही 4-5 यांनी, ज्याला समाजकंटक म्हणतो, त्यांनी धनगर समाजाविषयी अत्यंत अपशब्द वापरला आहे, शिवीगाळ केलेला आहे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे यासाठी लिंबागणेश ग्रामस्थांच्या वतीनं निदर्शने करण्यात येत आहेत. जय भवानी. येळकोट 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 येळकोट. धनगर बांधवांची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलकाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलनाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. येळकोट येळकोट. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलकांचा बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. होत कशी नाही? होत कशी नाही? जय भवानी. येळकोट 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 येळकोट. धनगर बांधवांची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलकाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलनाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. येळकोट येळकोट. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, येळकोट येळकोट.
जय मल्हार!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार! धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! मराठा आंदोलकांचा बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! होत कशी नाही? होत कशी नाही? जय भवानी! येळकोट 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 येळकोट! धनगर बांधवांची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! मराठा आंदोलकाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! मराठा आंदोलनाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! येळकोट येळकोट! जय जय शिवाजी!
भवानी! जय भवानी!
जय शिवाजी!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार!
येळकोट, येळकोट!
जय मल्हार! धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! मराठा आंदोलकांचा बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई! होत कशी नाही? होत कशी नाही?